मी संदीप खळे. आज आपण आहोत Mhadaloksabha मतदारसंघामध्ये. म्हाडा लोकसभेची निवडणूक ऐन रंगात आली असून रणजित नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये ही लढत होते. प्रामुख्याने या दोन दिग्गज नेत्यांमध्ये ही लढत होत असल्यामुळे पूर्ण राज्याचं लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला रामराम करून धैर्यशील मोहिते पाटील ऐनवेळी शरद पवारांसोबत गेलेले आहेत. त्यामुळं Mhadaloksabha मतदारसंघाची समीकरणं बदललेली आहेत आणि ही बदललेली समीकरणं नक्की मतदारांना रुचली आहेत का, मतदार त्याला स्वीकारणार आहेत का, नक्की कोण खासदार होणार Mhadaloksabha मतदारसंघामध्ये हे जाणून घेण्यासाठी आज आपण म्हाडा तालुक्यामध्ये आहोत, टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. टेंभुर्णी येथील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. नक्की ते भाजपसोबत जाणार आहेत, काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षासोबत जाणार आहे, याचा आपण मागोवा घेऊ. तर काही नागरिक आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
माहिती.
कोण उमेदवार आहे?
निंबाळकर आणि मोहिते पाटील.
पक्ष कोणता आहे निंबाळकरांचा?
निंबाळकरांचा पक्ष काय एवढं माहित नाही.
नाही माहित. त्यांच्या विरोधात जे मोहिते आहेत त्यांचा पक्ष कोणता आहे?
तुतारी.
पक्ष कोणता आहे?
पक्ष त्यांचा हे आहे, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस. तुम्हाला निंबाळकरांचा पक्ष माहित नाही का?
नाही.
चिन्ह माहित नाही?
नाही.
कोणाची हवा आहे नक्की म्हाडामध्ये?
सध्या तर तुतारीचीच आहे.
का बरं तुतारीची हवा आहे?
सगळ्यांच्या मनात म्हणजे जी काम ही होतील त्यांच्यावर डिपेंड आहे.
म्हणजे मोहिते पाटलांना विश्वास आहे की शरद पवारांवर?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. हवा कोणाची? तुतारीची. का हवा आहे?
विजयदादाचा इथला भाग आहे पूर्ण विजयदादा.
विजय दादांसोबत आहे. निंबाळकरांना का नाकारतील लोक?
नाही, ते पहिल्यापासूनच नाही ना, विजयदादाचाच पहिल्यापासून भाग आहे. 5 वर्षे फक्त विजयदादा होते. पहिले विजयदादाच होते ना, आता 5 वर्षासाठी जे निंबाळकर आले.
शरद पवार म्हणून मोहितेंना पसंती की
मोहित्यांनाच पसंती आहे.
म्हणजे मोहिते जिकडे तिकडे राजकारण.
मोहित्याचं राजकारण आहे.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं कुणाला साथ देतील म्हाडाकर? काय वाटतं तुम्हाला म्हाडाकर कोणाला साथ देतील?
रणजितसिंह नाईक निंबाळकर असं.
म्हणजे भाजपाला?
भाजप.
का बरं?
भाजप गोरगरिबासाठी सरकार चांगलं आहे.
मोहिते यांनी चुकीचा निर्णय घेतला का?
ते त्यांच्या त्यांना ठरवलं.
पण शेतकरी भाजपवर नाराजी पण व्यक्त करतायत.
ते काहीतरी सांगितल्यामुळं तसं.
निर्यात बंदी केली त्यामुळे कांद्याला बाजार नाही, द्राक्षाला बाजार नाही.
ही शेतकऱ्याच कायमच राहते असं, म्हणजे आज म्हणूनच नाही.
निंबाळकरांना का निवडून द्यायला पाहिजे लोकांनी?
कारण आता उजनी धरणामध्ये पाणी बोगद्याच्या ह्यानी येणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं ह्याचं जरा थोडंसं बरं होईल.
पण उजनीसाठी तर शरद पवारांनी प्रयत्न केलेला आहे प्रामुख्याने.
काहीच केलेलं नाही, मग आता पण सगळं व्हायला पाहिजे होतं ना असं.
अजून काही नागरिकांशी बोलू. निंबाळकर येतील, काय वाटतं तुम्हाला, भाजप सोबत जातील लोक की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जातील शरद पवारांच्या?
शरद पवारांसाठी मतदान करतीलच लोक.
शरद पवारांसाठी काय असं शरद पवारांचं काम आहे?
नाही नाही, म्हणजे पहिल्यापासून त्यांच्याकडे म्हणजे महाराष्ट्राचं मत चांगलं आहे शरद पवारांबद्दल, असं आहे.
पण मागच्या वेळेस तिथे भाजपला निवडून दिलं गेलं होतं, मग ते कसं काय घडलं होतं?
आता ती काय जनता आहे, जनता आहे जनार्दन, कधी कोणीकडे, पण आमचं तर मत शरद पवारांना.
मोहितेंनी मध्ये शरद पवारांना सोडलं होतं, आता मोहिते परत बरोबर सोबत आलेत त्यांच्याबरोबर, उत्तम जानकर आलेत, मग त्याचा काही फायदा होईल का?
असं काय सांगता येणार नाही बरं का. जनता म्हणजे असं आहे की शरद पवारांमुळं
शरद पवारांमुळे मोहितेंना निवडून देतील.
त्यांना निवडून आणायच्या प्रयत्नात.
आणि मग शरद पवार माढाचे काही दिवस खासदार पण होते.
शरद पवार
माढामधून काय निवडून पण गेले होते ना खासदार म्हणून.
ते नाही सांगता येणार तसं म्हणजे.
शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार पण होते काही का. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न. निवडणूक लागली माहिती आहे
माहिती आहे.
जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम काय आम्हाला तर माहित नाही, आमची ओळख नाही आमच्याला, पण आम्ही तुतारीची माणसं आहे.
त्यांना निवडून काय दिलं होतं मग मागच्या वेळेस?
निवडून दिलं तर काय विरोधात सत्तेत विरोधात असावं, काम चांगलं करून म्हणून निवडून दिलं होतं.
मग आता वातावरण बदललंय का?
आता वातावरण फक्त आमच्याकडे धैर्यशील पाटील,
धैर्यशील मोहिते पाटील, तुतारीशिवाय काही नाही आमच्या वातावरण.
मोहिते पाटलांवर एवढा विश्वास का?
मोहिते पाटलावर विश्वास नाही आमचा, शरद पवारवर विश्वास आहे.
शरद पवार, शरद पवारांना विश्वास की मोहिते पाटलांवर?
शरद पवार.
का बरं शरद पवार?
आजपर्यंत फसवलं ना,
आजपर्यंत म्हाताऱ्या माणसाला टोळीच निघली, लबाड टोळी निघली, लबाड.
कुणी बसवले?
सरकारनं.
सरकार नाही, अजित पवारांना फसवलं.
अजित पवार कुठे आहे त्या मतदारसंघात? या मतदारसंघात
अजित पवार टोळी आहे ना ह्या मतदारसंघात. अजित पवार टोळी आहे मतदारसंघात, त्यामुळे अजित पवाराला मत द्यायचं.
निंबाळकरांचं काम कसं आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला नाही आवडत.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहितीये का?
हा, माहिती.
कोण आहे उमेदवार?
निंबाळकर.
त्यांच्या विरोधात
मोहिते पाटील.
कशी होईल लढत? कशी होईल लढत?
हा,
कशी होईल?
चांगली टक्कर होईल ना.
टक्कर होईल का? कोण बाजी मारेल, काय कोणाची चर्चा आहे?
हाय तो तुतारी.
तुतारीची काय चर्चा एवढी? एवढी काय चर्चा आहे?
हाय निंबाळकर आम्हाला काय बघायला सुद्धा मिळाला नाही 5 वर्ष होता खासदार तर.
भाजपने पुन्हा कसं तिकीट दिलं त्यांना? भाजपने त्यांना पुन्हा तिकीट का दिलं?
काय माहिती आता का दिलं.
तुम्हाला काय वाटतं का दिलं असं?
काय माहिती आता.
नाही माहिती. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
लागली की.
कोण आहे उमेदवार?
निंबाळकर आणि धैर्यशील भैया.
निंबाळकरांचं कोणतं चिन्ह आहे?
निंबाळकरांचं कमळ.
आणि धैर्यशील मोहितेंचं?
तुतारी. तुतारी वाजवणारा माणूस.
आपण कोणाची हवा आहे मग?
हवा सध्या आता लोक लोक जनतेचीच हवा आहे, कुठल्या पोटऱ्यांची हवा नाही.
निवडून कोण येणार असं काय वाटतं?
निवडून तुतारीच येणार.
काय येईल तो तरी?
अहो, फडणवीसने राजकारणाचा सगळा खेळखंडोबा करून ठेवला आहे. निंबाळकर बी गेल्या वेळेस खासदार झालेला आहे निंबाळकर. आणि दूध दराच्या बाबतीत त्यांनी आजपर्यंत काय केलं मला सांगा. शेतकऱ्याचा 22 आणि 23 रुपये दूध दराचा रेट आहे. निंबाळकर स्वराज संस्था आहे मोठी दुधाची निंबाळकराची. त्यांनी काय केलं शेतकऱ्यांसाठी? एक कुठला काय शब्द दाखवलाय का? कोणापाशी दाखवलाय? केंद्रात म्हणलाय काय किंवा महाराष्ट्र सरकारनं काय केलंय का शेतकऱ्यांसाठी? मग दूध दराच्या बाबतीत आज ही पूर्ण एरिया इथला परिसर आहे ते दुधाचा पट्टा म्हणून ओळखतो, साखर पट्टा आणि दुधाचा व्यवसाय आहे इथे शेतकऱ्यांचा. त्यासाठी कोणीच काय केलं नाही.
गाईचं दूध कितीला जातं?
गाईचं दूध आता 23-24 रुपये आहे.
आणि पिशवी कितीला भेटते दुधाची?
आता ती बघा तुम्ही आता कितीला भेटते ती. शहरातल्या लोकांना विचारता, आम्ही शेतकरी.
60 ते 70 रुपये.
आम्ही रानातली माणसं आहे, शेतकरी.
मधले पैसे जातात कुठे?
मग ती काय आता ह्यांच्याच पुढाऱ्यांच्याच खिशात जाते ते. पुढारी काय करत? शेतकऱ्यांसाठी काय केलं पुढाऱ्यांनी किंवा दूध व्यावसायिकांसाठी काय केलं? ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे सर्वसामान्यांना.
ते उत्तर मिळालं नाही म्हणून तुम्ही
उत्तर मिळालं नाही ना, भाजपनं सगळं खेळखंडोबा करून ठेवलाय आणि सगळं चोर एका बाजूला झाले ते. महाराष्ट्रात जेवढं काय कुठे घोटाळा होतं सगळं घोटाळेबाज एका बाजूला झाले ते. आणि आता राहिले ते चांगले माणसं, मग चांगल्या माणसांना निवडून द्यायला काय अडचण आहे, असं सर्वसामान्य माणसाचं मत आहे.
काय झालं?
बीजेपी कडे गेलं सगळं चोर.
लोक कोणा बरोबर आहे?
लोक आता हे तुतारी, मशाल आणि काँग्रेस.
का गेले असतील हे लोक सगळं भाजप सोबत?
त्यांनी चोऱ्या केलेल्या झाकायसाठी.
आता लोक पण जातील ना त्यांच्या मागे?
काय लोक जाते ते, कोण जात नाही. यांच्या पुढाऱ्यांच्या गाडीत कोण बसत सुद्धा नाही.
नाही बसत.
लोक पुढारी, ड्रायव्हर माणूस सुद्धा नाही बसत. याने आधीच का हा. आणि जात बी नाही कोणी.
आता आता कालचं एक उदाहरण बघा, इथं पंढरपूर मधलं अभिजित पाटलांचं कालचं ताजं उदाहरण आहे. त्याच्या माग लावलेलं की तिकडं कारखान्याला सील ठोकलं. आता आचारसंहिता चालू असताना सुद्धा किती गेमा करायचे असते त्या फडणवीस साहेबांना शिकायला पाहिजे. काय माणूस करतोय ते. आणि तिकडं आश्वासन देतोय की आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला मदत करा. आश्वासन आता दिलं ते गेलं का ना अभिजित पाटील तिकडं?
बिना बिना लोक जाते ते
किती दम द्यायचा माणसाला? माणसाला दम
गेला तरी लोक जात नाही ते पुढाऱ्यांच्या माग.
लोक जाणार नाही पुढाऱ्यांबरोबर असे म्हणतात. काय वाटतं तुम्हाला?
नाहीच जाणार.
का नाही जाणार?
का तर मग लोकांचं काय भवितव्यच बघितलेलं नाहीये. तुम्ही आज कारखानदारी एवढी चालत असताना, तुम्ही एवढी कारखानदारी चालत असताना जर तुम्ही शेतकऱ्यांकडे जर तुम्ही लक्ष देत नाही तर काय करणार तुम्ही? शहरापुरतं लक्ष दिलेलं आहे त्यांनी.
शेतकरी का नाराज आहे?
कांदा उत्पादक शेतकरी जो आहे, कांदा उत्पादक शेतकरी कांदा काटण्यासाठी जी बाई येते, म्हणजे त्याचा पाला जो असतो तो काटण्यासाठी जी बाई येते ती बाई आज 500 रुपये घेते. आणि ह्यांनी कांद्याला दर किती दिलाय? 3 रुपये 4 रुपये. कसं आम्ही एवढं सोसणार कर्ज? आम्ही कर्ज काढून काय फास घ्यायचा का?
निर्यात बंदी उठवली असती तर बाजार वाढले असते का?
वाढले असते ना, वाढले असते. हा, पूर्ण आमचा कांदा व्यापाऱ्यांनी गोळा केला तेव्हा भाव वाढवला. आमच्याकडे असताना भाव वाढला असता तर आमच्यावर एवढी परिस्थिती आलीच नसती.
शेतकरी लोकसभेत काय निर्णय घेईल?
शेतकरी लोकसभेत काय करणार माहिती का? शेतकरी लोकसभेत काय घेणार की तुम्ही बाबा आमच्या शेतकऱ्याकडे काय बघितलेलं नाही.
कुणाला पाठिंबा देतील मग शेतकरी?
पाठिंबा हे जनतेने ठरवायचं असतं. जनता काय ठरवते? पुढारी एकीकडे झाले, जनता एकीकडे झाले.
भाजप सोबत जातील की शरद पवारांसोबत जातील?
तसं सांगू शकत नाही, तसं सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं, कुणासोबत जातील?
पवार साहेब.
काय चिन्ह आहे पवार साहेबांचं?
तुतारी.
उमेदवार कोण आहे?
धैर्यशील मोहिते पाटील.
आणि त्यांच्या विरोधात?
निंबाळकर.
त्यांचं काय चिन्ह आहे?
कमळ.
मागच्या वर्षी कमळ निवडून आलं इथं.
आम्ही दिलं का गेल्यावर निवडून, गेल्यावर आम्ही दिलं मतदान. हो, नाही, तुतारी.
आता नाही कमळ? तुतारी. अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहिती आहे का? कोण आहे उमेदवार? उमेदवार कोण आहे? उमेदवार कोण आहे माहिती तुम्हाला?
निंबाळकर साहेब.
पक्ष कोणता आहे त्यांचा?
पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप.
भाजप. त्यांच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी पवार गट.
कोणाची हवा आहे?
इथं सध्या निंबाळकर साहेबांची हवा आहे.
निंबाळकरांची हवा आहे. हे तर तुतारीची म्हटलं.
त्यांच्या म्हणण्याला काय करायचं? घोडन मैदान समजलं म्हणजे झाल्यानंतर समजलं.
शेतकरी नाराज आहेत.
शेतकरी नाराज म्हणता येणार नाही, दुष्काळजन्य परिस्थिती असते.
कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळे बाजार भेटला नाही, दुधाला बाजार नाही.
काय गोष्टीची अडचण आहे ते मान्य करून घ्यावं लागेल. त्यांनाही पुढे काहीतरी अडचण असू शकते ना.
काय अडचणी नाही?
मग सर्व आता त्यांनी डिक्लेअर केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही, सगळ्याच गोष्टी ओपन करू शकणार नाहीत ते.
हा, पण जर पूर्ण बहुमत आहे सरकारकडं तर शेतकऱ्यांचेच निर्णय घ्यायला अडचणी काय आहेत?
ओके, काय अडचणी असतात त्यांच्या
काय वाटतं? शेतकऱ्यांसाठी संवेदनशील नाही का सरकार?
काय नाही. हा,
शेतकऱ्यांसाठी संवेदनशील नाही का सरकार?
शेतकरी सध्या आता कुठलाच संवेदनशील नाहीये.
निंबाळकर.
हा, निंबाळकर.
आपण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. नक्की भाजप या ठिकाणी निवडून येणार की शरद पवारांची तुतारी याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप कळे, टेंभुर्णी, माढा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.